आज शुक्रवार एकतीस मे दोन हजार चोवीस, कुमारी मरिया एलिझाबेथ भेटचा सण. लूक लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. मरिया डोंगराळ परदेशामधील यहुद्यातील एका गावास त्वरेने गेली आणि जखऱ्याच्या घरी जाऊन तिने अलिशिबेला अभिवादन केले. अलिशिबेने मरियेचे अभिवादन ऐकताच तिच्या उदरातील बालकाने हालचाल केली व अलिशिबा पवित्र आत्म्याने परिपूर्ण झाली आणि ती उच्च स्वर काढून मोठ्याने बोलली, स्त्रियांमध्ये तू धन्य आणि तुझ्या पोटचे फळ धन्य. माझ्या प्रभूच्या मातेने माझ्याकडे यावे हा मान मला कुठून? पहा, तुझ्या अभिवादनाची वाणी माझ्या कानी पडताच माझ्या उदरातील बाळाने उल्हासाने हालचाल केली. जिने विश्वास ठेवला ती धन्य, कारण प्रभू तिला सांगितलेल्या गोष्टीचा पूर्ण पूर्णता होईल. तेव्हा मरिया म्हणाली, माझा जीव प्रभूला थोर म्हणतो आणि देव जो माझा तारणारा त्याच्यामुळे माझा आत्मा उल्हासला आहे, कारण त्याने आपल्या दासीच्या गरीब अवस्थेकडे पाहिले आहे. पहा, आतापासून सर्व पिढ्या मला धन्य म्हणतील, कारण सर्वसमर्थ परमेश्वराने माझ्याकरिता महकृत्य केली आणि त्याचे नाव पवित्र आहे. जे त्याचे भय धरतात त्यांच्यावर त्याची दया पिढ्यानपिढ्या असते. त्याने आपल्या बाहूंनी पराक्रम केला आहे. जे आपल्या अंतःकरणाच्या कल्पनेने गर्विष्ठ आहेत त्यांची त्यांना दानदान केली आहे. त्यांनी अधिपतीस राजासनावरून ओढून काढले आहे आणि दीन दीनजनास उंच केले आहे. त्यांनी भुकेल्यास उत्तम पदार्थांनी तृप्त केलेली आहे आणि धनवानास रिकामे लावून दिले आहे. आपल्या पूर्वजांनास त्यांनी सांगितले त्याप्रमाणे अब्राहाम आणि त्यांचे संतान यावरील दया सर्वकाळ स्मरून त्यांनी आपल्या सेवा सेवक इस्रायल याला सहाय्य केले आहे. नंतर मरिया सुमारे तीन महिने अलिशिबेजवळ राहून आपल्या घरी परत गेली. चिंतन. आजचा सण मरियेने एलिझाबेथला दिलेल्या भेटची स्मरण करून देतो. देवाच्या दूतांकडून जे सांगण्यात आले होत आलेले होते त्याप्रमाणे त्याची बाळ इस्रायलसाठी देवाच्या योजनांमध्ये केंद्रस्थानी होती.
दोन्ही स्त्रियांची झालेली भेट ही आनंदाची पर्वणीच मानावी लागेल. लूककृत शुभवर्तमानातून सदर भेटीचे वर्णन करण्यासाठी सौजन्य हा परिपूर्ण शब्द वापरण्यात आलेला आहे. स्वतः गर्भावस्थेमध्ये असलेल्या तरुण स्त्रीने तिच्या वृद्ध नातेवाईकाला भेटण्याची डोंगराळ परदेशात कठीण प्रवास करण्याचा त्रास सहन करणे हे सौजन्य आहे. मरियेने एलिझाबेथच्या गर्भधारणेकडे इस्रायल आणि जगासाठी देवाच्या योजनेचा एक भाग म्हणून पाहिले, ज्यामध्ये तिला तिच्या मुलाचा एक महत्त्वपूर्ण सहभाग दिसला. या भेटीतून देवाप्रती असलेली कृतज्ञता एकमेकांच्या अभिवादनांमध्ये व्यक्त केलेली आहे. ही भेट देवाने मरियेला तारणाची आई होण्यास सांगून तिला दिलेल्या विशेषाधिकाराबद्दल कृतज्ञतेचे गीताने समाप्त होते. मरिया तिच्या स्वतःच्या पलीकडे असलेल्या जगाबद्दल उत्कट आशा व्यक्त करून तिच्या स्वतःच्या भविष्याच्या पलीकडे पोहोचते आणि बदललेल्या जगापर्यंत पसरते. त्यामध्ये गरिबांना न्याय मिळेल. ही देखील सौजन्याची अभिव्यक्ती आहे. सौजन्य आपल्या आजूबाजूच्या लोकांकडे आपले लक्ष विस्तृत करते. सौजन्य आम्हाला जिव्हाळ्याच्या मार्गाने इतर लोकांशी जोडते. सौजन्य आपल्या जवळच्या नातेसंबंधाला आशीर्वाद देते व आपणास मिळालेल्या आशीर्वादाद्वारे त्यांच्याकडे कृतज्ञतेने पाहण्यास हातभार लावते.